आज मला पंधरा वीस दिवस झाले खोकलंच बंद होत नाही गाईस. गाईस, तुम्ही सांगा तुमच्या इकडे कोणचं डॉक्टर चांगले आहे? आमच्या हे डॉक्टर आहे फॅमिली, पण त्यांनी म्हणजे चांगले औषध गोळी देते चांगली, म्हणजे तब्येत एकदम नीट झालं होतं. परत मी पेरू खाल्ले, परत आजारी पडले. प- पेरू म्हणजे कसं सकाळी सकाळी उठल्यावर काय खायचे काय खायचे, त्यांनी म्हणले पप्पन तुला हे करून देतो. पप्पन खाल्ले की अजून वाढलं ते खोकला. मग परत आता डॉक्टरकडे गेली होती. डॉक्टर साहेब म्हणले काय टेन्शन घेऊ नका, तुम्ही पटकन चांगले होणार आहे, काय टेन्शन घेऊ नका. पण तरी पण माझं खोकला बंद होत नाही, लई दिवस झाले, मला लई टेन्शन आलेले. पण तुम्ही सगळे सांगा मला काय करायचे, काय करायला पाहिजे, खोकलेमध्ये काय औषध आहे, तुम्हाला कळत असेल कोणची औषध तर कमेंटमध्ये लिहा. कमेंटमध्ये म्हणजे तुम्ही सांगा मला. माझ्या तुटली फुटली मराठी आहे, पण मी मराठी शिकते, बोलते. माझी कशी पण मराठी असू द्या, पण मला आवडते मराठी. मराठी भाषा म्हणजे एकदम छान वाटते, मला आवडते पण. म्हणून मी प्रार्थना करते की मी मराठी बोलू, अजून चांगले बोलू, बोलू शकते मी. आता तुम्हाला सगळ्यांना कसं वाटतं माझी मराठी, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही म्हणजे कसं लई दिवस झाले इथे राहते, पण माझी फ्रेंड हे सगळे म्हणजे त्यांच्याबरोबर मी मराठीच बोलते. म्हणून मी म्हणले चला एक व्हिडिओ तुमच्यासाठी टाकते मी. तर तुम्ही सांगा, तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही सांगू शकते मला औषध गोळी म्हणजे काय, असा पाना बिना काय उकडून पाणी प्यायचे, कशाचे पाणी प्यायचे, काय चांगले असते खोकलेमध्ये, काय खायचे काय नाही खायचे, जेवणमध्ये काय घ्यायचे. आता चहा पण एकदम बंद केले आहे, कारण मला शुगर पण झालेले आहे. तर मी आता चहा पण प्यायची बंद केले आहे. आता माझी फ्रेंड आले तर मी विचार करते मी काय देऊ त्यांना. आता चहाच बंद केले तर मी त्यांना चहा करून द्यायची तर ते म्हणणार घ्या थोडी, पण त्यांना पण वाईट वाटते ना, आम्ही सोबत बसून चहा पितो म्हणल्यावर. तर टाटा बाय बाय.